नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता आलो आहे इथं धुमगड इथं. इथं आद्यगुरु शंकराचार्य यांची तपस्थली आहे. आणि ही तपस्थली खरं म्हणजे त्यावेळेला चार पीठं नव्हते. आत्ता सध्या चार पीठ आहे, द्वारका पीठ वगैरे, करवीर पीठ, परंतु त्यावेळेला असे चार पीठं नव्हते, एकच पीठ होतं. आणि ते आद्यगुरु जे शंकराचार्य होते त्यांनी या नर्मदा मैयाच्या काठावर या भयान जंगलामध्ये, आज एवढं जंगल आहे, हे बघा एवढं जंगल आहे, आज त्यावेळेला किती जंगल असेल घनदाट. आणि इथं एका गुफेमध्ये त्यांनी तप केलेलं आहे. आणि ती तपस्थली बघण्यासाठी किंवा त्या तपस्थलीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आता त्या गुफेकडे चाललेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आद्यगुरु शंकराचार्य यांची ही तपस्थली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोविंदाचार्यांची दीक्षाभूमी पण आहे, म्हणजे इथं दीक्षा पण घेतलेली आहे.
ऐसे ही चलो चलो सीधे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ही जी गुफा आहे ही खोल तर आहेच आहे, पण खूप म्हणजे त्या पायऱ्या आहे बघा, हे बघा या पायऱ्या आहे. आणि अतिशय एकच व्यक्ती आत घुसल फार मुश्किल आहे ना, अशा प्रकारचा रस्ता आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
हे बघा, हा अवघड आहे, मला नाही येता येणार. आपल्या संतांची ही जी तपस्थली आहे खूप डेंजर अवस्थेत आहे. अरे बापरे, मला जाणं अवघड आहे, माझं जाणं मुश्किल आहे. नर्मदे हर. हे बघा ती तिकडे हे.
आगे नहीं जाने का?
नहीं, हम नहीं जा सकते अंदर इतना.
क्यों?
ठीक है, ओके.
कर रहे हो?
इधर दिखा रहा है.
आपने बोला लाइट.
इधर दिखाता है नहीं, बच गए इधर क्या?
क्या हुआ, गिर गए क्या?
होते हाँ.
नर्मदे हर,
बाबा गिर गए अंदर.
नर्मदे हर, नर्मदे हर,
हमारी क्या
नर्मदे हर, गुफा में घुस गए.
नर्मदे हर, नर्मदे हर,
चले गए हमने क्या?
नर्मदे हर.
बाबा इनको.
त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे, त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे. नर्मदा मैयाच्या या तटावर आम्ही आत्ताच आद्य जगद्गुरु शंकराचार्य यांच्या गुफेमध्ये पादुकांचं दर्शन घेतलं आतमध्ये जाऊन. आणि त्या गुफाच्या जवळच इथे हे आद्यगुरु शंकराचार्यांचं मंदिर आहे इथं. हे बघा, हे मंदिर आहे, त्यांच्या मंदिराची स्थापना केलेली आहे. हे फार मोठं मंदिर आहे आणि सुंदर मंदिर आहे, अद्ययावत मंदिर आहे. आम्ही आता मंदिरात दर्शनाला जाण्यापूर्वी इकडचं जे आहे ही व्यवस्था परिक्रमावासींना राहण्यासाठी भोजनाची आणि राहण्याची व्यवस्था इथं या शेडमध्ये केली जाते, कोणी किती परिक्रमा आली तरी. आणि दुसरं असं का मागच्या वर्षीचा एक आठवण, मागच्या वर्षीची आठवण म्हणून आम्ही जेव्हा ह्या आश्रमात मुक्कामाला आलो होतो तेव्हा इथं द्वारकापीठाचे जगद्गुरू शंकराचार्य हे या ठिकाणी मुक्कामाला होते 3 दिवस. आणि त्या पिरियडमध्ये आम्ही इथं मुक्कामाला आलो होतो परिक्रमा करता करता. आणि त्यांच्याशी आमच्या काही संवाद पण झाला, त्यांनी आमच्याशी संवाद पण साधला. खूप फार मोठे संत ते. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हे बघा, हे जे आद्यगुरु शंकराचार्य ही बालवयात असताना त्यांचे गुरु श्री गोविंदाचार्य त्यांच्याकडून दीक्षा या ठिकाणी घेतली होती, गुरुदीक्षा. गुरुदीक्षा घेतानाच हे मूर्ती आहे. हे बालवयातले हे आद्य जगद्गुरु शंकराचार्य आणि हे त्यांचे श्री गुरु गोविंदाचार्य. आणि ह्या आद्य जगद्गुरु शंकराचार्यांच्या ह्या पादुका आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप सुंदर मंदिर आहे. योगायोगाने आम्हाला या मंदिराचं दर्शन मागच्या वर्षी झालं, याही वर्षी झालं. आणि नर्मदा मैयाचं हेच तर खरं वैशिष्ट्य आहे की मैयाच्या तटावर जो काही भाग आहे तटाचा, दोन्ही तटाचा, तो साधनेसाठी फार सुप्रसिद्ध आहे. म्हणजे जगात साधनेचे 2 जागा आहे, हिमालय आणि नर्मदा खंड. त्यापैकी नर्मदा खंड हे सुद्धा फार मोठी तपस्थली आहे. इथं आद्यगुरु शंकराचार्यांनी तप केलेले आहे. पांडव पण आलेले आहे, कारण पांडवांनी इथे आलेले असताना धर्मराजाला माता कुंतीने आज्ञा केल्यानंतर जे नेमावरलं मंदिर बघितलं ते धर्मराजाने बांधलेले. अशा प्रकारचे खूप नर्मदा खंडामध्ये खूप मोठी आख्यायिका आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही हिरापूर येथून इथं ही हिरण नदी लागली आम्हाला. इकडं ही हिरण नदी आहे आणि इकडं नर्मदा माई आहे. या संगमावरून ही हिरण नदी पास करताना आम्ही आता इथं या नावेतून पुढं चाललो. नावेतून एवढे लोक, मोटरसायकल पण या नावाड्याने घेतली केवटनी त्या बाजूच्या तटाला जाण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आज बेलखेडा येथील खेरमाई शक्तिपीठ या देवीच्या मंदिरामध्ये आम्ही मुक्कामासाठी आलेलो आहे. या मंदिरात आमची राहायची भोजनाची व्यवस्था केली इथल्या ग्रामस्थांनी. खूप छान मंदिर आहे. इथं आरती पूजा करताय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
माऊली आले का?
नाही येणार ते.
माऊली.
करा, लावा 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 बॅटरी. दिसत नाही हो, एकदम अंधार आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.